सर्व समाज बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सचिनराव गोगावत, विजयराव काळे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ. खरं तर कार्यक्रमाला यायला थोडा मला उशीर झाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर हजारो लोक येतात, नाही बस, हजारो लोक या कार्यक्रमासाठी. आता भोसले साहेब मला सांगत होते की खूप लोक इथं हजर होते आणि निश्चित प्रकारे जो माझा या देशातला, राज्यातला जे आपले समाज बांधव आहेत, या समाज बांधवांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना शिक्षणा शिक्षण असेल, बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले, त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत. आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की पारधी समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे, हा खूप समाज वेगळा आहे, परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा शिक्का आहे तो शिक्का आता पुसला गेला पाहिजे. आणि मला सर्व समाज बांधवांना, आमच्या बहिणींना पण सांगायचंय की आपल्या घरातील मुलं मुली पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणात दिल्याशिवाय तुमच्या सगळ्यांची प्रगती ही होणार नाही. त्यामुळे शिक्षणाला आपण निश्चित प्रकारे महत्व द्या. मी आज इंदापूर, मी राज्याचं तर सांगेन, पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पारधी समाज आहे, माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे, हे सर्व समाज बांधव माझ्या आणि त्यांचे संबंध हे वेगळे. त्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या काळामध्ये, सुखाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये हा मामा या सर्वांना नेहमी सहकार्य करत असतो आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे सहकार्य माझं या समाज बांधवांना राहील. मी नामदेवराव भोसल्यांना सांगतो की आज तुम्ही अनेक विषय आज इथं घेतले होते. तुमच्या आजीम जमाती दर्जा तात्काळ जाहीर करावा, क्रांतीवीर शमशेरसिंह पारधी विकास महामंडळ स्थापन करावे, पारधी समाजावर अन्यायकारक ठरवलेली व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा, वीस वर्षापासून अतिक्रमण करून शासकीय जमिनी गायरान जमिनीमध्ये वास्तव्यास असलेल्या व कसत असलेली जमीन संबंधित आदिवासी पारधी बांधवांना नावावर मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या आहेत.
त्या मागण्या निश्चित प्रकारे तुमचे अध्यक्ष मला देतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा पारधी समाज आहे, प्रामाणिक समाज आहे, विनाकारण काही झालं तरी आमच्या पारधी समाजावर जो अन्याय होतो, जो चुकतो, समाजाचा कोण चुकला असेल, ज्यांनी काही चूक केली असेल त्याच्यावर शंभर टक्के कारवाई ही केली पाहिजे. परंतु जो चुकत नाही पण विनाकारण आम्ही पारधी समाजाचे आहोत म्हणून आमच्यावरती कुणी जर अन्याय करत असेल तर ते निश्चित प्रकारे ते चुकीचे आहे. भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही चुका करू नका. जिथं आपण चुकत नसाल आणि चूक नसताना जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे आमच्यासारखा कार्यकर्ता हा मामा तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे राहील. आपण शब्द आपल्या सर्वांना देतो. कार्यक्रमाला उशीर झाला आणि निश्चित प्रकारे आज या या आज तुमचा जो कार्यक्रम आहे, तुमचा अखिल भारतीय आदिम महासंघाने केलेला आणि तुमचा सेवरा, मला वाटतं सेवराई सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जो केलेला कार्यक्रम आहे, आज तुमची आई पण आमची इथं ही हजर आहे. बघा, ह्या वयात पण म्हातारी जोरात दिसते आमची. त्यामुळं निश्चित प्रकारे आपण शेवटी तुम्हाला मी एवढं सांगतो, भविष्यामध्ये चांगल्या प्रवाहामध्ये या मुलांना पुन्हा एकदा सांगतो, शिक्षण बाकीच्या गोष्टी थोडं हे करा आणि त्यातनं तुमची प्रगती भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होईल. मी तुमच्या सगळ्यांचं जे निवेदन मला मिळणार आहे हे तुमचं निवेदन निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे नरहरी झिरवाळ साहेब असतील, या सर्वांना मी निश्चित प्रकारे हे तुमचं निवेदन मी निश्चित प्रकारे देईन. झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही, परंतु तुमचा निरोप मी झिरवाळ साहेबांना निश्चित प्रकारे देईन. आणि पुन्हा एकदा या हे एक निमित्त आहे, या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र येता, एकत्र येऊन समाजामध्ये प्रश्न अडचणी जिथं जिथं समाजाच्या लोकांना मदत करता येईल, समाजाच्या लोकांना सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न अध्यक्ष तुम्ही सर्वांनी करा. शेवटी तुमची माणसं ही साधी माणसं आहेत, भोळी माणसं आहेत. या समाजाला निश्चित प्रकारे आपण जर थोडं एक त्यांना मार्गदर्शन केलं तर समाज निश्चित प्रकारे मुख्य प्रवाहामध्ये भविष्यामध्ये जाईल. ही परराज्यात आलेल्या सर्व पाहुण्यांचं त्या सर्वांचा आभार मानून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अखिल भारतीय आदिम महासंघ आणि सेवराई सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला भव्य दिव्य एक आदिवासी मेळावा, या मेळाव्याला मामांना सांगू थोडंसं विनंती करतो की एक दोन मिनिटं जर आपण बसला तर खूप बरं होईल, कारण आपल्याला पाहण्याकरता संपूर्ण महाराष्ट्र एवढे गोड बोलणारे मामा आम्हाला आज बघायला भेटत आहेत. सगळ्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि हृदयामध्ये आनंदाचे लहर पसरत आहे. दुःख एवढाच विषय होता मामा की थोडा वेळ असं मनाला खंत वाटली होती की एकही एकही व्यक्ती या ठिकाणी प्रतिनिधी राज्याचा आलेला नसल्यामुळं देशातून लोक पंधरा ते वीस हजार पब्लिक केवळ मामा मेसेजवर, इथं कोणाला निमंत्रण नाही, इथं कोणाला बोललं नाही, इथं कोणाला बोलवलं गेलं नाही, फक्त या ठिकाणी परिषद भरवले. भारत स्वतंत्रानंतर ऐंशी वर्षानंतर पहिल्यांदा एवढं पब्लिक या ठिकाणी एका व्यासपीठावर आलेलं, एका व्यासपीठावर खूप मोठी आशा आहे, खूप मोठं दुःख आहे. घर विना, जागेविना रस्त्यावर फटफटणारे लोक आहेत, रस्त्यावर झोपणारे लोक आहेत, फुटपाथवर झोपणारे लोक आहेत, सिग्नल मागून खाणारे लोक आहेत. अनेक अडचणी, अनेक प्रश्न. आपल्या शेजारी निवेदनाचा ढीग पडलाय आणि ते निवेदनाचा ढीग देण्याकरता मी माझा फार मोठा बोजा तुम्ही कमी केला, कारण मला हे एवढं ढीग घेऊन मला मुंबईला जाऊन त्यांना द्यायचा होता. आपल्या रूपानं भगवंत या ठिकाणी विठ्ठल साकारले आणि माझा बोजा आपण इथंच कमी केला. म्हणजे माझ्यासाठी संत नामदेवासाठी संत पांडुरंग धावून आले. त्या रूपानं तुमच्या तुमच्या रूपानं आज देशातील सतरा राज्यातील सतरा ते अठरा राज्यातील प्रतिनिधी प्रांत अध्यक्ष आमचे या ठिकाणी आलेले आहेत. आमचे देशाचे अध्यक्ष रुपसिंगबाई म्हणून आहेत, ते देखील या ठिकाणी शेजारीच गेलेले होते एका उपक्रमामध्ये हे उपक्रम. परंतु बोलण्याचा विषय होता इथं प्रत्येकाचे दुःख आपण कुणी या ठिकाणी दिसेना, नाराजी एवढी प्रकरली. बाहेर जाऊन आम्हाला आता एक चांगला रीतीने मेसेज यायला लागला की आम्ही फक्त मोबाईल समोर चालू करायचा, नामदेव भोसलेंनी फसवलं, नामदेव भोसलेंनी हे केलं, मंत्री नाही आले, आमदार नाही आले, हे नाही आले, बाहेर लगेच विरोधकांनी भेड मांडवला. आणि त्या ठिकाणं परंतु जे बोलत असतात त्यांना एवढा प्रश्न मनाला एवढाच विचारायचा आहे की या ठिकाणी मामा आपल्या पुढे आनंदाने सांगायचं म्हणजे आज पंधरा ते वीस हजार पार्टी या समाजात जमा झाला, परंतु या ठिकाणी आपण कोणाचा एक रुपयाचा एक रुपया जमा घेतला नाही आणि एक रुपयाचा चार्ज बी दिला नाही. सगळे जे ते एक एक रुपया जमा करून आपल्या खर्चाने या ठिकाणी आले, केवळ आपल्याला पाहण्यासाठी आले. आमचं दुःख कमी व्हावं, आमचं दुःख कुठेतरी थांबावं, आम्हाला घर मिळावं, आम्हाला जागा मिळावी, आम्हाला बी आम्ही बी देशाचे नागरिक आहोत, आमचं दुःख कोणीतरी ऐकणार का नाही, आमचं दुःख विधान परिषदमध्ये मांडणार का नाही, अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांच्या आज या ठिकाणी निवेदन जवळजवळ पाचशे निवेदन मामा या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत आणि पाचशे निवेदन मी आपल्या आपल्याला विनंती करेन या सर्व निवेदनांवर एकही पीडित कुटुंबांना एकही विषयातून कुणाच्याही चेहऱ्यावर नाराजी होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. त्यांचे प्रत्येक प्रश्न सुटतील असं अपेक्षा आपल्या रूपाने मी त्यांना देतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोरच्या सर्व माझ्या माता भगिनी, पीडित, शोषित, वंचित सर्व बांधवांच्या वतीनं आपल्या आपल्याला महाराष्ट्रातील सर्व राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील व्यक्ती या ठिकाणी आलेला आहे आणि प्रत्येकाला वाटत आहे आता मला स्थिर वाटत आहे. या देशामध्ये जनावरांना सुद्धा संरक्षण मिळालं, परंतु आम्ही माणूस आहोत, माणसाला अजून रस्ते व्हायला परवानगी नाही. हे दुर्दैव आहे मामा. या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून वाशिमच्या आहात. मी एक सहा महिन्यापूर्वी या लोकांना आश्वासन दिलं होतं, मामा माझे आहेत, मी मामांचा आहे, मी तुमच्या इथे एक कार्यक्रम घेणार आहे वाशिमला. या ठिकाणी कैलास पवार आपल्याला भेटायला आलेले आहेत. फक्त तुम्हाला बघण्याकरता वाशिमहून दहा गाड्या आलेल्या आहेत. आज विविध विषयातून हे भाग्य आहे की माझा कोणी ना कोणीतरी राज्याचा प्रतिनिधी या ठिकाणी आला, आमचं दुःख जाणून घेतला. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मामांना विनंती करतो की आमचे पाचशे निवेदन आहेत आणि पाचशे निवेदनावर निश्चितच वाचा फुटेल, तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आपण या ठिकाणी वेळ दिला त्या वेळ पारधी समाजाच्या वतीनं, आदिम महासंघाच्या वतीनं व शिवराई सामाजिक संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला मान्य महिलांच्या हस्ते तुम्ही कोणी दिली कोणी दिली आई उभा राहा, आई उभी राहा. या हस्ते आपण सर्व निवेदन त्यांना सादर करीत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.